बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वात अंकिता वालावलकर सहभागी झाली होती. शोमध्ये असतानाच तिने लवकरच लग्न करणार असल्याचं जाहीर केलं होतं. तर गेल्या वर्षी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर अंकिताने कुणाल बरोबरचा पहिला फोटो शेअर केला होता. तर आज लाडक्या नवऱ्याच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत कोकण हार्टेड गर्लने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रिय कुणाल, आज तुझा वाढदिवस. आपण दोघेही सेलिब्रेशन बाबतीत तरी अरसिक आहोत, पण आजचा दिवस तुझ्यापेक्षा जास्त माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी एका घरात एक मुन्ना जन्माला आला आणि त्याने 2 महिन्यांपूर्वी एका वाट चुकलेल्या सैराभैरा मुलीला तिच्या आयुष्यात स्थिरता मिळवून दिली. अंकिता अशी वागते हे जगाला दिसायचं, पण ती का वागते हे तू शोधून काढलंस. तुझ्या असण्याने मला कामाची अजून ऊर्जा मिळत राहते. का जगावं यापेक्षा आयुष्य किती एक नंबर आहे हे तू दाखवून दिलंस. तुझ्या म्हणण्याप्रमाणे वाढदिवस म्हणजे आपण मागचं वर्ष किती भारी जगलो याचं सेलिब्रेशन व्हायलाच पाहिजे. मागच्या वाढदिवसाला लग्नासाठी नाही म्हणणारी मी या वाढदिवसाला तुझी बायको आहे. अजून भारी काय असू शकतं? मी हे म्हणणार नाही की देव तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. मी हे म्हणेन की स्वामी मला इतकी ताकद देवोत की मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन. तुला जन्मदिवसाच्या झापूक झुपूक शुभेच्छा. खूप काम कर, खूप मोठा हो. मी काय स्टुडिओमध्ये चटई टाकून झोपेन. No late night work this year. Happy birthday darling नवऱ्या. तर सध्या कुणाल भगतवर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर अंकिताने ही लिहिलेली पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.